Mandesh Majha सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.
माण पंचायत समितीच्या नूतन इमारतीचा भूमिपूजन समारंभ संपन्न. आमदार जयकुमारगोरे यांच्या प्रयत्नाने इमारतीसाठी तब्बल तेवीस कोटीचा निधी मंजूर. dahiwadi येथे माण पंचायत समितीच्या नूतन इमारतीचा भूमिपूजन समारंभ आमदार जयकुमारगोरे व madhaloksabha मतदारसंघाचे खासदार ranjitsighnimbalkar यांच्या हस्ते संपन्न झाला. या भूमिपूजन समारंभास खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, आमदार जयकुमारगोरे, सिद्धनाथ पतसंस्थेचे चेअरमन अरुण गोरे, अर्जुन तात्या काळे, संदीप पोळ, चिन्मय कुलकर्णी, नगराध्यक्षा मनीषा काळे, अर्चना सावंत, शिवाजीराव शिंदे, गणेश सत्रे, अतुल जाधव, सोमनाथ भोसले, धनाजी जाधव, बाबासाहेब हुलगे, हरिभाऊ जगदाळे, सिद्धार्थ गुंडगे व jilhaparishad बांधकाम विभागाचे अभियंता विनोद येवले व इतर अधिकारी उपस्थित होते. माण तालुक्याच्या या मिनी मंत्रालयाची इमारत सर्वार्थाने सुसज्ज, देखणी आणि dahiwadi शहराच्या वैभवात भर घालणारी असावी म्हणून आमदार जयकुमारगोरे जातीने लक्ष देत आहेत. जयाभाऊ जो शब्द देतात तो पूर्ण करून दाखवतात. माण खटावच्या पाणी योजना पूर्ण करण्यासाठी आमदार जयकुमारगोरे यांनी न भूतो न भविष्यती प्रयत्न केले. बोलताना खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर म्हणाले.
आज माण तालुक्यामध्ये अशा पद्धतीचे पंचायत समिती कार्यालय आणि एवढा देखणा राज, राजवाडा गरिबांच्या ज्या ठिकाणी गोरगरिबांना जिथं न्याय मिळेल, जिथं गोरगरिबांची कामं होतील आणि ती इमारत राजवाड्यासारखी असावी असं जर कोण करू शकत असेल तर ते दुसरं जयाभाऊंशिवाय कोणी करू शकत नाही. तुम्हाला आम्हाला सगळ्यांना वाटतं की इथं आलं, नारळ फोडला, इमारत उभं राहील, असं नाही. या प्रत्येक गोष्टीमध्ये इमारत कशी असावी, फरशी कशी असावी, पायऱ्या किती असाव्यात, त्याच्या त्याच्यासाठी मंजुरीसाठी जे ते श्रम करतात नेत्याला, मग ही अशी इमारत तुम्हाला महाराष्ट्रामध्ये कुठं पंचायत समितीला बघायला मिळणार नाही. अशी इमारत माण खटावला आपल्याला आणताना आणणाऱ्या आणणाऱ्याच्या मागचं त्याचं काम आणि त्या कामासाठी पडलेले कष्ट सुद्धा लोकांनी विचारात घेतले पाहिजे की आपल्या तालुक्यामध्ये पैसे येतात, ते पैसे किती आणले पाहिजेत, इमारत कशी झाली पाहिजे, लोक पंचायत समितीला पंचायत समिती सदस्य येणार, सरपंच येणार, ग्रामपंचायतीचा सदस्य त्या ठिकाणी येणार आणि त्यांना बहुमान वाटावा, त्यांना एखाद्या मंत्रालयामध्ये गेल्यासारखी जपणूक व्हावी असा विचार करणारं नेतृत्व आपल्या सर्वांना लाभलं. आणि त्याचे मी मी तर खरं मला स्वतःला सौभाग्यवाली समजतो, कारण भाऊ भाऊंसारखा मित्र मिळणं, दहावी जन्माचे पुण्य एकत्र करून आलो तेव्हा भाऊंसारखा मित्र मिळाला, मोठ्या मनाचा मित्र, मोठ्या ताकदीचा मित्र आणि आपल्याला सर्वांवर प्रेम करणारा मित्र.
सध्याच्या पंचायत समितीच्या इमारतीत अनेक गैरसोयी असल्याने पंचायत समितीची नूतन अद्ययावत इमारत उभारण्याचा संकल्प केला होता. त्यासाठी तब्बल तेवीस कोटीचा निधी मंजूर करून आणला असून या इमारतीने dahiwadi शहराच्या वैभवात भर पडणार आहे. तहसील कार्यालयाची उर्वरित इमारतही लवकरच उभारण्यात येणार आहे. दहिवडीत नवीन पोलीस स्टेशन इमारत व पोलीस हाऊसिंग सोसायटीही बांधण्यात येणार आहे. मागे आपणच सध्याच्या dahiwadi नगरी पंचायतीच्या इमारतीलाही निधी उपलब्ध करून आणला होता. ऐन दुष्काळात उरमोडी आणि जिहे कठापूरचे पाणी माण khatav तालुक्यात आले आहे. वंचित बेचाळीस गावांना टेंभू योजनेतून अडीच टीएमसी पाणी मिळण्याचा मार्ग मोकळा झाला. उत्तर माणसाठी जिहे कठापूर वाढीव योजना लवकरच पूर्ण होत आहे. बोलताना आमदार जयकुमारगोरे म्हणाले,
आपल्या सगळ्यांना माहिती आहे की man तालुक्याच्या पंचायत समितीच्या इमारतीची अवस्था आपण सगळेजण बघतोय. man तालुक्याचं वैभव असणारी ती इमारत, परंतु बदलत्या परिस्थितीमध्ये जागेची प्रचंड अडचण. अगदी सभापतीला बसायचं म्हटलं, उपसभापतीला बसायचं म्हटलं, बीडीओला बसायचं म्हटलं, पंचायत समितीत एखादा छोटा मोठा कार्यक्रम घ्यायचा म्हटलं तर लोकांची प्रचंड मोठी अडचण त्या पंचायत समितीच्या इमारतीमध्ये होते. अनेक विभागांनी अतिक्रमण केलेली ती इमारत, जशी जागा मिळाल तसा विभाग चालू झाला आणि त्यामुळं पंचायत समितीमध्ये प्रचंड अशी गैरसोय त्या पंचायत समितीच्या आवारामध्ये होताना आपण सगळेजण बघतो. त्या पंचायत समितीला एक भव्य अशी इमारत बांधावी अशा पद्धतीचा संकल्प गेल्या अनेक वर्षापासून माझ्याही डोक्यामध्ये होता. पहिल्या पाच वर्षामध्ये अपक्ष म्हणून निवडून आलो आणि तेव्हा गावातल्या, भागातल्या, तालुक्यातल्या पाणी प्रश्नासंदर्भातली मोठी लढाई आपण सगळ्यांनी बघितली. dahiwadi गावाचा विकास आपण वेगानं करतोय, गावागावातल्या पाणी योजना पुढे चाललेल्या आहेत, गावागावामध्ये शेतीचं पाणी पोचवण्याचा संकल्प आपण करतोय आणि तो संकल्प आपण घेऊन पुढे चाललोय. बघताय आपण की आज उरमोडीचं पाणी एवढ्या मोठ्या प्रचंड दुष्काळात आज उरमोडीचं पाणी वाहताना khatav तालुक्याच्या मातीतनं man तालुक्यात आता पाण्यानं प्रवेश केला. गेल्या सहा सात दिवसापासून man तालुक्यात ते पाणी वाहते, ते पाणी man तालुक्याच्या टोकापर्यंत जाईल आणि एका बाजूला एवढ्या प्रचंड अशा दुष्काळी परिस्थितीमध्ये उरमोडीचं पाणी वाहताना आपण बघतो, त्याच वेळी दुसऱ्या बाजूला जे कठापूरचं पाणी आता आंधळी धरणात आले, अनेक लोकांनी त्याचं स्वागत केलं. आमच्या तालुक्यातल्या माता भगिनी डोळा भरून ते पाणी बघितलं आणि डोळा देखत पाणी आल्याचा आनंद आपल्या सगळ्याच man खटावच्या मातीतल्या बांधवांना, माता भगिनींना होता. तो आनंद ओसांडून वाहताना आपण त्या कार्यक्रमाच्या भूमिपूजन कार्यक्रमामध्ये जलपूजनाच्या निमित्तानं आपण बघितला. जनसागर जनसागर उमटलेला आपण बघितला की एवढी लोक अनेक लोकांना प्रश्न होता की एवढी लोक आली कशी, पण याच्या मागं लोकांच्या मनातल्या भावना होत्या की आता आमचा दुष्काळ कायमचा हटतोय आणि तो दुष्काळ हटत असताना या man तालुक्यामध्ये कृष्णामाईचं आलेलं जे पाणी आहे ते पाण्याचं पूजन होत असताना त्याचा साक्षीदार होण्यासाठी एवढ्या मोठ्या संख्येने आमच्या माता भगिनी आल्या, भागातले गावातले आमचे ग्रामस्थ बांधव, युवक बांधव आले आणि सगळ्यांनी त्या पाण्याचं मनापासून स्वागत केलं. दुसऱ्या बाजूला आता अठ्ठेचाळीस गावाचा टेंभूतनं अडीच टीएमसी पाण्याची उपलब्धता झाली आणि ते अठ्ठेचाळीस गावांच्या पाण्याच्या योजनेचं, शेतीच्या पाण्याच्या योजनेचं त्याचंही टेंडर आता निघालं. दादा जवळजवळ साडेसातशे कोटी रुपयाचं ते टेंडर आहे आणि ते टेंडर आता पब्लिश झालंय आणि आता येणाऱ्या ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यात किंवा जुलै महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात आपण आंधळी धरणातनं हे पाणी उचलतोय, ते पाणी आपण हिंगणी कारखेलपर्यंत आपण नेणार आहे आणि त्या पाण्याचं पूजन आपण हिंगणीमध्ये करणार आहोत. आणि त्याच वेळी आपण या अठ्ठेचाळीस गावांच्या योजनेचं भूमिपूजन आपण करणार आहे. आणि एका बाजूला तालुका दुष्काळ मुक्तीच्या दिशेने जात असताना दुसऱ्या बाजूला आपण बघितलं जिहे कटापूरच्या सत्तावीस गावांचा मध्ये जिहे कटापूरमध्ये अजून राहिलेला सत्तावीस गावाचा समावेश होण्याची आवश्यकता होती, त्याचाही समावेश झाला. आणि सांगायला आनंद होतो की त्या सत्तावीस गावासाठी पाणी उपलब्ध झालंच झालं, परंतु त्या सत्तावीस गावाचा सर्वे करण्याचं टेंडरही झालं आणि त्याचा प्रत्यक्ष सर्वेला सुरुवात येणाऱ्या दोन दिवसामध्ये आपण करतोय. त्याची सुरुवात करणारा कार्यक्रम आपण या सत्तावीस गावाचा इकडचा घेतोय, इकडच्या सहा सात गावाचा कार्यक्रम घेतोय आणि प्रत्यक्षात त्या योजनेच्या सर्वेचा शुभारंभ होतोय. आणि जसे त्या योजनेचा सर्वे दोन महिन्यात अडीच महिन्यात संपेल तात्या, तेव्हा ऑगस्ट महिन्यामध्ये आदरणीय फडणवीस साहेबांनी शब्द दिला आहे की त्याही योजनेला मान्यता, सुधारित प्रशासकीय मान्यता देऊन पैशाची व्यवस्था ऑगस्ट महिन्यामध्ये आदरणीय devendrafadnvis साहेबांनी शब्द दिला, सरकारने शब्द दिला आहे, तेही या निमित्तानं होईल.
या पंचायत समितीच्या नूतन इमारतीच्या भूमिपूजन कार्यक्रमासाठी माण तालुक्यातील बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. माणदेश माझासाठी प्रतिनिधी लालासाहेब दडस, dahiwadi.